shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दोन ऑक्टोबर वार गुरुवार आणि या दिवशी दसरा म्हणजेच विजयादशमी ही साजरी केली जाणार आहे. नवरात्रीचे नऊ दिवस पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच दशमी तिथीला दुर्गा देवीची पूजा केली जाते आणि याच सणाला दसरा असं म्हटलं जातं. तसेच दसऱ्याला विजयादशमी असेही म्हणतात. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. वाईट शक्तींवर चांगल्या शक्तींचा विजय झाल्याचा हा दिवस आहे. शास्त्रानुसार साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला हा एक शुभ मुहूर्त आहे आणि म्हणून दसऱ्याचा दिवस हा खूप शुभ मानला जातो. या दिवशी दहाही दिशा मोकळ्या असतात, त्यामुळे या दिवशी केलेले कोणतेही नवीन काम, पूजा किंवा उपाय व्यक्तीला अनेक पटींनी जास्त फळ देतात. तसेच यामुळे आपल्या जीवनात प्रगती होते आणि भरभरून असे यश देखील मिळत असते. या दसऱ्याच्या दिवशी भक्ती, शक्ती आणि लक्ष्मी या तीन देवतांची पूजा जी आहे तर ती केली जाते आणि म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक दृष्टीने दसरा हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. हे उपाय केल्याने व्यक्तीला वर्षभर त्याचे लाभ जे आहेत तर ते मिळू लागतात आणि जीवनात भरभरून प्रगती, सुखसंपत्ती जी आहे तर ती प्राप्त होते. आणि म्हणून उद्या दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरात पैसा, सुख, संपत्ती, ऐश्वर येऊ लागेल. आयुष्याचं सोनं होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. दसरा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला एक शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो.
या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या सिद्ध होतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि हे प्राप्त झालेलं फळ जे आहे तर ते कधीही संपत नाही. आणि म्हणून उद्या दसऱ्याच्या दिवशी प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये करायचाच आहे. आपल्या घराचा उंबरठा जो असतो तर तो आपल्या घराचं रक्षण करतो आणि नकारात्मक शक्तींना घरात प्रवेश करण्यापासून रोखत असतो. आणि दसऱ्याच्या दिवशी ही एक वस्तू आपण उंबरठ्यावरती ठेवली तर आपल्या घराचं संरक्षण जे आहे तर ते अजून मजबूत होत असते. आणि म्हणून शास्त्रानुसार दसऱ्याच्या दिवशी ही एक वस्तू उंबरठ्यावरती ठेवायला विशेष महत्त्व दिले जाते. दसरा हा सण वाईटावर चांगल्याची मात म्हणून आपण साजरा करत असतो. आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्यांचा आपण त्याग करतो आणि चांगल्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे सकारात्मकता जी आहे तर ती आपण प्राप्त करत असतो. म्हणून दसरा हा दिवस जो आहे तर तो साजरा केला जातो. आणि हा उपाय देखील आपल्याला आपल्या घरात असणारी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडापिडा, अलक्ष्मी ही घरातून दूर होण्यासाठी आणि लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठीच आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे. ज्या घरामध्ये दसऱ्याच्या दिवशी हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कारण या दिवशी भक्ती, शक्ती आणि लक्ष्मी यांची पूजा केली जाते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. आणि म्हणून आपण दसऱ्याच्या दिवशी सोने, चांदी जी आहे तर ती खरेदी करत असतो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी वारंवार आर्थिक समस्या येत असतील, तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होत नसेल किंवा व्यवसायामध्ये काही अडचणी, अडथळे येत असतील, व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, जिथे तुम्ही एक रुपया कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असतील आणि म्हणून घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजेच घरात पैसा टिकत नाही, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे फक्त पैसाच असणं असं नाही होत, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा खूप गरजेचं असतं. जेव्हा आपल्या घरात आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकेच महत्त्वाचे असते. आणि म्हणून दसऱ्याच्या दिवशी महिलांनी या काही गोष्टी मी सांगणार आहे तर त्या न चुकता करायच्या आहेत.
कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि दसरा हा साडेतीन शुभमुहूर्तांपैकी असलेला एक शुभमुहूर्त असल्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला त्याचे सकारात्मक बदलसुद्धा जाणवत असतात. तसेच दसऱ्याच्या दिवशी हा उपाय केल्याने आपल्या घरात असणारे सर्व दोष जे आहेत तर ते सुद्धा नष्ट होतील. जर घरामध्ये वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल किंवा पितृदोष असेल तर आपल्या कुटुंबाची प्रगती ही कधीच होत नाही. आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती खुंटत चालते. म्हणून विशेष तिथीवरती काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे असतात, जेणेकरून प्रगतीचे मार्ग जे आहे तर ते खुले होतात आणि आपल्या घरात पैसा, सुख, संपत्ती, ऐश्वर जे आहे तर ते येऊ लागते. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, सर्वांनी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि एक चिमूटभर हळद टाकायची आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र होतो, शुद्ध होतो. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. बघा, नवरात्रीचे नऊ दिवस आपल्या देवघरातील देव आपण घटी बसवत असतो, त्यामुळे दिवशी देवांना स्वच्छ स्नान घालायचं आहे, देवांना नवीन वस्त्र ठेवायचं आहे, त्यावर तुम्हाला हे सर्व देव जागेवरती व्यवस्थित ठेवायचे आहेत. देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती, दिवा लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. छान देवांना फुलं अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर आपण देवी देवतांना प्रसन्न करून काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप चटकन फळ जे आहे ना ते मिळत असतं. म्हणून सर्वप्रथम देवपूजा करून घ्यायची आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, एक चमचाभर हळद टाकायची आहे आणि थोडंसं गोमूत्र असेल तर ते टाकायचं आहे. आणि यानंतर हे जे पाणी आहे तर हे आपल्याला आंब्याच्या पानाने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. आंब्याचं पान नसेल तर हाताने शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. जेव्हा असं आपण पाणी मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडतो तेव्हा सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होते. कारण रात्रभर आपल्या घराच्या बाहेर नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ते येऊन थांबलेली असते आणि या पाण्याने ती संपून जाते. म्हणून असं पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे आणि यानंतर उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. गुरुवार आहे, तसेच याच दिवशी दसरा आलेला आहे, म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे.
हळदीचं लेपन केल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि ते आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करत असते. तसेच उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्याने घरातील वास्तुदोष हा सुद्धा दूर होतो, कारण आपल्या घराचा उंबरठा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये जे काही दोष असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, सकारात्मक ऊर्जा असेल तर ती येत असते. म्हणून तिथे हळदीचं लेपन करणं हे खूप महत्त्वाचे असते. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हळदीने एक स्वस्तिक हे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे. हळदीनेच काढायचं आहे आणि यानंतर त्या स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि जिथे तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढला आहे तर त्या स्वस्तिक खाली तुम्हाला ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे आणि त्या मंत्राला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू जे आहे तर ते लावायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा कलश असेल तर तोच घ्या, नसेल तर तुम्ही स्टीलचा कलश घेतला तरीही चालेल. आणि त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दोन शमीपत्र जे असतात ना ते टाकायचे आहेत. शमीची पानं सर्वांनाच माहीत आहे, ज्याला सौंदड असे सुद्धा म्हणतात. आणि दसऱ्याच्या दिवशी जितकं महत्त्व आपट्याच्या पानांना दिले जाते तितकेच महत्त्व शमीच्या पानांना सुद्धा दिले जाते. या दिवशी बघा अनेक जण शमी वृक्ष जे आहे तर ते सुद्धा खरेदी करत असतात, कारण शमीची पाने समृद्धी, यश आणि विजयाचे प्रतीक मानले जातात. महाभारतातील पांडवांनी वनवासात आपली शस्त्रे शमीच्या झाडाखाली लपवली होती आणि म्हणून पुराणिक कथेनुसार दसऱ्याच्या दिवशी शमीच्या पानांची देवाणघेवाण करणे खूप शुभ मानले जाते. आणि या दिवशी ही पाने उंबरठ्यावरती ठेवल्याने घरात नशीब, धन आणि समृद्धी जी आहे तर ती येत असते. म्हणून आपल्याला तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि दोन शमीपत्र जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि असा एक कलश भरून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे असा एक कलश भरून संपूर्ण दिवसभर तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये धन संपत्ती जी आहे तर ती आकर्षित होईल. तसेच त्या कलशाजवळ तुम्हाला एक दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची, शुद्ध गाईचं तूप किंवा तेल घालायचं आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे. फुलांच्या पाकळ्यांचा आसन द्या आणि तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर उद्या दसऱ्याच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानांचं तोरण हे तुम्हाला लावायचंच आहे. बऱ्याच वेळा सणावाराला आपण आर्टिफिशियल तोरण लावतो फुलांचे वगैरे, पण त्यातून आपल्याला कोणतंही फळ जे आहे तर ते मिळत नाही. आंब्यांच्या पानांचं तोरण लावल्याने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते.
आणि आंब्याच्या पानांमध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची खूप जास्त शक्ती असते, म्हणून आपण पूजेमध्ये आंब्याची पानं वापरत असतो. म्हणून उद्या प्रत्येकाने आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण हे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचंच आहे. त्याचबरोबर या दिवशी आपट्याच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. आपट्याची पाने ही आपण सोनं म्हणून एकमेकांना देत असतो. तर या दिवशी तुम्हाला आपट्याच्या झाडाची जी पानं असेल, फांदी असते बघा, तर एक छोटी फांदी घ्या, त्याला भरपूर पानं असतात. तर अशी ही फांदी जी आहे ना ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला टांगायची आहेत. वरच्या साईडने एखादी दोरी घ्या, त्या दोरीला बांधा किंवा ठेवायला जागा असेल ना ती नक्की तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचं आहेत. आता हे का ठेवायचं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते. जेव्हा आपण अशी आपट्याची पाने मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवतो तेव्हा घरात समृद्धी येते आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर राहते. आपट्याची पाने जे आहे तर ते समृद्धी आणि धनसंपत्तीचे प्रतीक आहेत. म्हणून दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांना खूप महत्त्व दिले जाते. ही पाने जर तुम्ही उंबरठ्यावर किंवा मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवल्याने आपल्या घरामध्ये वर्षभर समृद्धी आणि संपत्ती जी आहे ना ती टिकून राहते आणि आपल्या घराचं चारही बाजूने संरक्षण जे आहे तर ते होत असते. त्याचबरोबर हळदीने एक स्वस्तिक हे आपल्या देवघरामध्ये सुद्धा काढायचं आहे. देवघराची जी मागची साईट असते ना तर तिथे तुम्हाला हळदीने हे स्वस्तिक जे आहे ना ते काढायचं आहे. तिथे सुद्धा या दिवशी हे स्वस्तिक काढायला खूप महत्त्व आहे. तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे आपल्या किचन ओट्यावरती आणि तिथे आपट्याची पाने, हळदी कुंकू जे आहे ना ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दसऱ्याच्या दिवशी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती संध्याकाळी जे धन असतं ना ते सुद्धा तुम्हाला थोडंसं ठेवायचं आहे. धन कोणतं तर बघा, आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करत असतो, तर घटाखाली आपण सात प्रकारचं धान्य पेरत असतो आणि ते नऊ दिवसांमध्ये चांगले बहरून येते, त्याची वाढ होते. तर त्यातील थोडंसं धन आपल्याला काढून संध्याकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावरती मधोमध आवर्जून ठेवायचं आहे. तर हा उपायसुद्धा प्रत्येकाने करायचा आहे. यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. घरामध्ये कधीही धनसंपत्तीची कमी जी आहे ना ती आपल्याला पडत नाही. आता मी असं म्हणणार नाही की तुम्ही हे धन ठेवलं आणि लगेच घरामध्ये पैसा आला, परंतु तुम्ही जे काही कष्ट आणि मेहनत करणार आहे तर त्याला शंभर टक्के यश मिळेल. बऱ्याच वेळा आपण फक्त काबड कष्ट करतो, प्रयत्न करतो, परंतु यश आपल्याला कुठेच मिळत नाही आणि म्हणून हे उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे असतात. म्हणून थोडंसं धन तिथे उंबरठ्यावरती सुद्धा तुम्ही नक्की ठेवा. त्याचबरोबर थोडंसं धन हे आपल्या देवघरामध्ये देवांसाठी सुद्धा ठेवायचं आहे. थोडंसं धन हे तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवायचं आहे. आणि जिथे तुम्ही संध्याकाळी शस्त्रांची पूजन करणार आहेत, आपल्या घरामध्ये जी काही शस्त्र असतात, चाकू, सुरी, लॅपटॉप, मोबाईल्स, आपण ज्यातून काही पैसे कमावतो, लक्ष्मी कमावतो, तर अशा शस्त्रांची पूजा दसऱ्याला केली जाते.
तर तिथे सुद्धा प्रत्येक शस्त्राला तुम्हाला हे थोडं थोडं धन जे आहे ना ते अर्पण करायचं आहे. तसेच तुमच्या गावामध्ये रामाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा थोडं धन आणि नारळ जे आहे ना ते तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर उंबरठ्यावरती जे पाणी तुम्ही ठेवलं आहे तर ते संपूर्ण दिवसभर रात्रभर तिथेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि ते पाणी तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकता. दिवा हा स्वच्छ करून वापरायचा आहे आणि जी आपट्याची पानं तुम्ही लावली आहे तर ती तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तशीच राहू द्या. कोजागिरी पौर्णिमेला काढून घ्या आणि ते तुम्ही विसर्जित करू शकता. तोरणसुद्धा तीन दिवस ठेवायचं आहे, चौथ्या दिवशी काढून घ्यायचं आहे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तरी अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.